घेतली आणि परत त्याच रस्त्याने ते कालगृहामध्ये आले. माया डोक्यावर घेतली, पुन्हा बंधन पडले, दारही बंद झाली. आणि ती माया रडते, ते रडते, स्वतःही रडते आणि जगाला रडवते. आणि ती रडायला लागली, टेहा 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 टेहा, खूप रडायला लागली. ज्यावेळेस आपण तो अभंग म्हटलाच नाही, मज नेई गोकुळाला नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजले गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला. माया उपजली तेथे, माया उपजली तेथे, ठेवी माझा आणि येथे, ठेवी माझा आणि येथे, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला. माया उपजली तेथे, ठेवी मज आणि येथे. आणि माया आली, माया डोक्यावर घेतली, बंधन आले. कालगृहामध्ये माया रडायला लागली, तेव्हा त्या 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 आवाज शिपाई जागे झाले. अरे आपल्याला तर आज रात्रभर जागरण करायचं होतं, आठवा येणार होता, म्हणून आपल्याला कशी काय झोप लागली. आणि सांगितलं, पळत गेले कंसाकडे, महाराज आठवा आला, आठवा आला, आठवा आला. आता आठवा आला होता काय, आठवी आली होती त्या दिवशी. आणि मग मायेने भगवंताला पहिलेच प्रश्न केला होता की देवा, मला ज्या वेळेस तुम्ही जन्म घ्या म्हणता, पण माझं त्या कंसाच्या हातात देऊन वध होईल, मग माझं काय चरित्र राहील. म्हणून भगवंताने सांगितलं, चिंता करू नको, तू अश्विन महिन्याच्या, काय झालं, अश्विन महिना कधी येतो, श्रावण संपल्यावर नाही का, अश्विन महिन्यामध्ये जी प्रतिपदा येईल त्या प्रतिपदामध्ये तुझं नवरात्र स्थापन होईल, 9 दिवसाचं. ज्या कोणी स्त्रिया त्या नवरात्र करतील त्याच्यावर मी कृपा करेल. कोण देवी करतो का कृपा? आपल्याला वाटते देवीचं नवरात्र केलं आणि देवी पावली, त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण कृपा करत असतो. आणि ते 2 नवरात्र सांगितले, एक अश्विनचं आणि एक हे कार्तिक महिन्याचं, गुढीपाडवा ते नवमी चैत्राचं 2, एक अश्विन महिन्याचे, हे 2 नवरात्र सांगितले आहे. आणि मग ती रडायला लागली आणि कंसाने सांगितलं का आणा माझ्याकडे त्याला आठव्याला, आणि घेऊन गेले. पाहतो तो मुलगी आहे. आणि मग म्हणायला लागले की दादा, त्यापर्यंत देवकी माता बोलली नाही आणि म्हणायला लागले, दादा तुझा काळ तर आठवा होता ना, ही मुलगी आहे, देऊन दे ना दादा मला एवढी मुलगी, नको मारू माझ्या मुलीला. पण त्याला दया आली नाही, कारण तो राक्षस होता, वृत्ती राक्षसाची होती. आणि मग ती आणली आणि त्यानं गरगर गरगर फिरवली आणि त्या शिळेवर आपटणार तेवढ्यात ते निष्ठून आकाशात वीज झाली, कडकड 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 करत गेली आणि वीज चमकली आणि वर जाऊन आवाज दिला, ए कंसा, तू मला मारतोस का? तू मला मारणारा कोण आहे? तुला मारणारा तुझा काळ गोकुळामध्ये राहत आहे. पण कुठं राहत आहे सांगितलं नाही, गोकुळामध्ये राहत आहे तुझा आठवा काळ, मला तू मारू शकत नाही. आणि कंसाला वाटलं, अरे एवढा खटाटोप केला, कालगृहात ठेवलं, हा आठवा तिथं गेला कसा? विचार पडला. आणि तिकडे इकडे काय झालं म्हणतात, गोकुळामध्ये कृष्णानं रडायला सुरुवात केली, कारण जागी करायचे होते ना घरातले लोक. आणि मग भगवंत रडायला लागले आणि सगळे जागे झाले. सुनंदा म्हणायला लागली, मला कशी झोप लागली? अगं वहिनी, तुला मुलगा झाला, तुला कळलं नाही का? मुलगा झाला, मुलगा झाला, नंद बाबा घरी आनंदही आनंद झाला. आणि ते धावत आपल्या भावाकडे गेले. नंदराजा घरी आनंद झाला, नंदराजा घरी आनंद झाला, कृष्णा जन्माला, कान्हा जन्माला, कृष्णा जन्माला, कान्हा जन्माला.
नंदराजा घरी आनंद झाला, 15 मिनिट थांबा ना, 15 मिनिट आनंद झाला, कृष्ण जन्मला ग कान्हा जन्मला, कृष्ण जन्मला ग कान्हा जन्मला.
नंदराजा घरी गंगा आली, गोदा आली, यमुना आले, नर्मदा आले. गंगा आली, गोदा आली, आली
यमुना.
गोड गोड गाणी गाऊन गेले, गोड गोड गाणी गाऊन गेले. कृष्णा जन्माला, कान्हा जन्माला, कृष्णा जन्माला, कान्हा जन्माला.
आनंद झाला,
नंद घरी घरी आनंद झाला, कृष्णा जन्माला, कान्हा जन्माला, आणि ती धावत सुटली, नंदबाबाकडे गेली, म्हणायला लागली, दादा तिकडे हिंदी भाषा आहे नाही का, लाला भयो लाला, जोरात
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो,
गोविंद गोकुल आयो, गोविंद
गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो.
आनंद घरानंद भयो जय कन्हैया लाल.
नंद भयो जय कन्हैया लाल.
हाती दिनो घोडा दिनो और दिनो लाल.
हाती दिनो घोडा दिनो और दिनो लाल.
नंद घरानंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद भयो जय कन्हैया लाल.
गोविंद गोकुल आयो,
गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो, गोविंद गोकुल आयो. आणि ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली नंदबाबाकडे. लाला भयो, नंद बाबा घर लाला भयो. एकमेकीला सांगायला लागल्या आणि सगळ्या त्या गोकुळवाशांना आनंद झाला. आज आपल्या नंदबाबाचं वय 60 वर्षाचं आहे आणि आजपर्यंत मुलबाळ नव्हतं आणि तिथे 60 वर्षानंतर मुलगा झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. आणि त्या गवळणी म्हणायला लागले एकमेकीने, माहिती आहे का ग, नंदबाबाकडे काय झालं, मुलगा झाला, मुलगा झाला. जनाबाई छान वर्णन करताय.
ओ गवळणी म्हणती गवळणीला, गवळणी म्हणती गवळणीला.
गवळणी म्हणती गवळणी गवळणी,
हा पुत्र झाला यशोदेला, पुत्र
झाला यशोदेला. आणि त्या एकमेकी धावायला लागल्या, एकमेकीच्या पुढे एक धावती एकी पुढे, कोणी वाटती सुंठ वेळे नाही का. नंद बाबा घरी झाली हळदी कुंकवाची दाटी. आणि मग त्या म्हणायला लागल्या दुसऱ्या, त्या बाहेरून यायच्या, अगं सांग ना कसा आहे कृष्ण नाही का, तू पाहिला का? मग म्हणायचे ते एकमेकी, पाहिला पाहिला
नंदाचा नंदन पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला
तेने वेधिले, तेने वेधिले, तेने वेधिले माना. तेने वेधिले, तेने वेधिले, तेने वेधिले माना. पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
तेने वेदियल, तेने वेदियल, तेने वेदियल माना.
तेने वेधिले, तेने वेधिले, तेने वेधिले माना.
तो म्हणते बाबा लोक चालले म्हणते तिकडे जवळ आहे म्हणते.
पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना, पाहिला पाहिला नंदाचा नंदना.
त्या एकमेकीला सांगायच्या, अगं बाई आम्ही पण पाहिला, तो इतका सुंदर आहे, देव इतका सुंदर आहे म्हणतात की त्याचं वर्णन शेषालाही जमलं नाही, कारण त्याच्याही जिभा चिरल्या. सापाला दोन जिभी आहे. वर्णन केलं भगवंताचं, एवढं तर त्याचं सुंदर स्वरूप. किती वेळ चालवायचं?
2 वाजले.
5 मिनिटात? अरे बापरे, आता 5 मिनिटात कसं कीर्तन आणि मग
15 मिनिट घ्या. 15 मिनिटं घ्या, 15 मिनिटं घ्या, 15 मिनिटं बाई, 15 मिनिटं घ्या.
सुंदर स्वरूप त्याचं पाहून सगळे मोहित झाले आणि त्या भगवंताचा गर्गाचार्यांना बोलवून नामस्करण विधी केला आणि त्या भगवंतावर अनेक संकट यायला लागले. आता धावते सांगता, हा? अनेक संकट यायला लागले आणि त्या संकटात ते मग कंसाला गोकुळामध्ये कोण आहे, मग तिथं त्यांनी सभा भरवली नाही काय, नगरसेवक आले असेल काय, अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायतचे अध्यक्ष आणि आमदार, खासदार आणि सगळे मंत्री बोलवले, मीटिंग घेतली आणि गोकुळामध्ये जो माझा काळ आहे कोण मारणार?
उपाध्यक्ष, सदस्य.
किती महिन्याचा आहे तो? 6 महिन्याचा. 6 महिन्याचा बाळ मारण्याला काही बाईला कठीण नाही आहे, नाही बाई बात मारते 6 महिन्याचा कोणी संडासाच्या.